हे लागा, मी त्यांच्या मध्ये पडलोय. जातो घरी मस्तपैकी.
ए भुया,
काय रे?
यार ते लिकेज कुठं आहे रे?
लिकेज आहे तिकडं.
कुठं?
आहे तिकडं वस्तीवर.
अरे कुठल्या वस्तीवर?
अरे ती नाही का ते वस्ती.
अरे भुया, त्या वस्तीला नाव बिव काय हाय का नाही? अरे आठव की रे भुया.
सकाळपासून 99 बाबा, त्यामुळे डोकं माझं चालना झालंय बघ.
म्हणजे तुला दारू पाहिजे वे?
त्याशिवाय कामच होत नाही बघ.
ए ए, जरा सुधार की लागा, दारू पिऊन पाक खंगलेस की.
मग जावा, तुमची काशी करा जावा तिकडं.
ए थांब, ए किशा गपकी. भुया, तुला दारू पाहिजे ना? देतो दारू, चल.
नाही ना, आधी 90 पाहिजे बघ.
अरे देतो की बाबा, तुला काय विश्वास नाही वे?
गंडवणार तर नाही ना?
अरे नाही गंडवत, चल.
चला जर मला जरा
चल. हे धरा याला. ए, चल. हे गपकी मारू नको त्याला. अरे मग सांग. अरे भुया कुठं आहे रे बाबा?
थोडा पुढं.
अरे भुया कुठाय लागा सांग की.
लागा.
इकडं नाही, थोडं पुढं.
अरे कुठं आहे रे भुया?
वाय वाय पुढं.
भुया लागा बाबा, सांग की कुठं आहे.
ते नाही रे,
काय झालं?
वाय पुढं रे.
किशा, मला काय चालणं होणार नाही बाबा.
हा, आपल्याला पण गाड्या जुळत नाही आता.
हो ना,
हा, हे ती ना लगा माझा संबंध नसताना मी आलोय. कशाला आलो रे मी?
तू कशाला आलाय ते मला कशाला माहित.
सई पटेल गाड.
लगा इथं काय चालू आहे आणि तुझं काय चालू आहे? जरा गे बस की, काय सही सही लावलीस? शांत बस जरा.
तू कशाला आलायस?
मी वय
हा,
आणि मी अरे त्या जुळवाय आलोय, तू कशाला आलायस?
मी पण आलो रे त्या जुळवायला.
इथं जुळवायला आलाय.
हो.
ए भुव्या चल. अरे चल की, का थांबलाय?
लागा गप्प लागा, सकाळपासून लागा पाय दुखायला लागलं, पायाचा गोळा लागा मांडीत आला लागा. दारू दिल्याशिवाय येत नसतो मी लागा.
ए भुया, तो मांडीतला गोळा का नाही मेंदवाच्या अगोदर ये चल.
नाही लागा, माझा पाय झाला ना झाला, हे बघ नुसता हात हालतो जाग्यावर.
अरे ऐक की बाबा, जितकी की पुढे चल.
नाही रे नाही, 90 पाय 90.
किशा, तुझा भाव आहे ना,
हो.
मग एक काम कर, ह्याच्या क्वार्टर नियोजन लाव जा.
ती ना बस्तरी उद्योग समूह अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कोण आहे?
अरे स्वतः मी.
200 फ्रँचायझी, एक कंप्लीट, 199 अनकम्प्लीट.
ए नीट बोलायचं काय होणार आहे.
होणार आहे की मग नियोजन कोण लावायचं?
मीच लावतो की.
हा,
मी लावतो नियोजन. 100 रुपये आहेत का?
100 रुपये आहे ते की अगं पैसे
काढ काढ काढ.
करतो की.
आहेत आहेत आहेत. दे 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 लवकर. काढ काढ काढ.
ए बघतोय.
आहेत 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 आहेत.
हाय ते हाय.
दे दे.
ए होतं माझ्याकडे पैसे, सकाळी मम्मीला दिलं रे.
मम्मीला दिलं होतं का जवळ? गाडीच की नाहीत म्हणून सांग की. इथं आहेत काय, इथं आहेत काय, इथं आहेत काय? जिथे उठते ना खरंच करते. काही गावचा श्रीमंत माणूस होणं लागला लय मुश्किल झाले. जिथे येते लुटायचं बघते. दे 100 रुपये सकाळी बनी लिखलेले.
दिलं की सकाळी भैया.
बघ बाबा, 100 रुपये, 100 रुपये. ए नियोजन लावते तुझं काय? घे, 100 रुपये बघ इथं.
ए ती नव बाबा भिजली ती कसं काय?
भिजली बघ बरं. अरे काय झालं? धर की.
ए, माझ्याकडे नको पैसे. ए रित्याकडे पैसे दे.
अरे धर.
ए ए ए रित्याकडे पैसे दे, रित्याकडे पैसे दे.
अरे धर की, काय नाही होत.
ए घे पैसे, पैसे घे.
ए रित्या, अरे धर, त्याला काय होते तेव्हा चांगलं जाईल.
घे थांब. ए रित्या घे पैसे. आणि अंदाजा दारूची बाटली.
मी नाही ना दारू बिरू.
नाही ना राहू दे.
ए ए ए बस तरी. ए दे पैसे. ए पैसे दे.
अरे धर की.
ए पैसे घे, पैसे घे गे. ए रित्या, जा दारूची बाटली.
मी नाही ना दारू बिरू.
ए ए कसलाच लगा लगा पोरं प्रेमात काय काय करते माहिती आहे का? छान तार तोडून आणते ती.
हा.
आणि लगा तुला साधी दारूची बाटली आणाय ना. ए रित्या, अंदाजा दारूची बाटली.
बाटली नाही, बाटल्या बाटल्या दोन दारूच्या दोन बाटल्या.
जातो दोन काटरा घेऊन ये आणि आम्ही नानाच्या आंब्याखाली थांबतो, तिथेच ये डायरेक्ट. जा
जा.
नीट धर की, चिमटीत काय धरली ती?
ए ए.
आंबे आहे. हा, चला आता.
थांब आता पायाचा गोळा.
आता गोळा गेला खाली.
ई कसलं भारी पोरगे ही मागी मागी.
मार खाशील काय?
अगी की.
अगं पे हे बघ.
हो.
हे गेंड्या, काय झालं रे पळायला?
My name is Guppy.
असा चापटीन.
अहो ऐकून तरी घ्या काय म्हणतोय ती. मी ना सारखी सारखी पप्पी मागत कोणाला पण. हा. तुम्हाला एक महत्वाची बातमी सांगायला आलोय.
काय सांग?
My name is Guppy. तुम्हाला द्यायला आलोय खबर, कारण तुमच्या आंब्याच्या झाडाला लागल्या नजर.
म्हणजे?
म्हणजे काय, तुमचं आंब्याचं झाड नाही बी.
शेतातलं?
हा ते आणि सगळं आंब्याचं झाड हाफ केलंय. कोण कोण आहे ती?
ती चोचर किशा आणि तू दुसरं कोण रे?
घंटी.
अरे घंटी ना रे, बंटी बंटी.
तर मग खाऊ दे की, आंबच खाल्ली ती ना, एवढं काय त्यात?
अयो कसली मैत्रीण आहे.
तुमचं घर जायला बसल्या घर.
ए, काय बोलतोयस?
अहो, काय बोलतो आता काय म्हटली ती? अहो, तुम्हाला माहिती का आंब्याची पेटी कशी आहे? 1200 रुपये पेटी आहे, 1200 रुपये. काय ते की?
खरं सांगतोयस र? यांच्यात राहायला मेलीतच बघ माझ्या हातात ना. आम्ही जातो, तुम्ही जा आता.
अहो, जावा कुठं? चला लवकर, नाही तर तुमच्या त्या नानाच्या झाडाला लागेल. गाणा लागेल. चला चला, उठा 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 उठा, चला चला चला.
गाणं. चला.
दामन.
किस्ती एवढी कशाला प्याची लगा, आणखीन प्याची यावी तुला. ए.
दारू मारणार लोकांचा पाय बरं का.
तू कसं पडलं?
अरे तुझ्यामुळे मी पडलोय. दारू नाही दारू नाही म्हणते आणि
ए, ए, नीट चाल की. ए.
मी बरं का ह्याला आता मला राग सहन होईना आता.
ए, थांबा, ती लिकीच बिकीच जाऊ दे खड्ड्यात. ती बघ आंब किस्ताय ती.
चकण्याला एक आंबा.
ए.
इथं चकण्याला सुचतंय हा?
एक आंबा नाही तर लेकर.
ए,
आंबा, ए आंबा बी सापटीन आता. गळ बसतो का? दामन नाही आता पडशील का?
अरे पडशील. ए, कालवा करू नका की.
ए अरे दामाना ना तू पडशील आता. काय काय?
त्याला का मला वर चढवलं तुम्ही, मला लावशील मार खायला कोणाच तर.
ए किशार, चढकी पाडदेशे.
पारदेशी चढकी, मला काय हजरी नाही आणलाय.
हा बंटी शर्टला उलट.
ए बंटी शर्टला उलट बोलायचं नाही बर का.
हा बंटी शर्टला उलट बोलायचं नाही.
ओके काम कर, चल काढ आंब. आणि काय कर, 4-5 मोठं काढ म्हणजे खायला मजा येत्या. काढ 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 काढ.
ए मोठं काढ मोठं काढ, मी काय नारळ झाडावर चढली दिसत नाही तुला, आंब्याचं झाड आहे ती.
अरे सरळ बोलो नाच की.
ए दिला का लवकर?
काढ काढ चल. डोक्याव डोक्याव. अरे माग रे.
ठीक आहे.
अरे मेंटल माग.
ए ओ ए ओ हा ए ओ बाऊ ओ.
हा तू सांग.
ए मुकिया बुमलून गाव गोळा करतोस का? ग बस.
ए शांत बस.
मायो
हा काढ काढ.
इथं का?
हा काढ तिथे.
ठीक आहे.
हा ए किशा, तू काढ, धार मारून आलो.
यार काय आता तुझे?
ए फंटर्स, तो जेवढा आंबा टाकेल का नाही सगळं गोळा करायचं परदेशी आणि एका ठिकाणी गोळा करायचं.
हा. हा.
कोणी मागितला द्यायचा नाही.
नाही.
जाऊ का?
हा चाल.
हा हा
भाई एक काम करूया की सगळे आंबा गोळा करूया आणि गावात जाऊया की विकायला.
हा. अरे शान्या, सांगितले ते काम कर की, आधीच लागा प्रेशर आले आणि हे करे आणि ते करे, काम कर.
ए कुठे? ए यार तू की डोकं खाऊ नका, कालवा करू नका, सगळे गाव गोळा करशील. पिकलेला. अरे
कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी, मारली मिठी, नटीनं मारली मिठी.
ठेव घे, तो बघ पिकलेला आहे, चांगला आहे.
शेट म्हणतात शेट.
उतर ग.
ए किशा, एक आंबा टाक रे चकण्याला.
बाबा भोया धर तुला पण.
झाडाची मालकीन. अरे ए जाऊ दे मरू.
मी इली माझ्या हातात नाही. एक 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 एक.
ए ए इथं वर चढ.
माग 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 बघ.
आयो
मागले भारी तो बघ की.
तू
ए का कुत्री वाल्या कधी वळायला लागलाय, जरा थांब की. हो घेऊ ठेव जरा आंबा. सई तू
तुझं काय काम आहे रे वर?
काय करतोय म्हणजे? लिकेज बघतोय.
होय, लिकेज दिसतंय का वरनं तुला?
वरण उंचीवनं दिसतंय ना म्हणून वरनं बघतोय.
उतर जरा खाली, तुला सगळं गाव दाखवते, ये खाली.
नको, हिथनं दिसतंय की.
आलास का?
नको.
उत्तर खाली म्हणलंय मी.
नको.
तुझ्या
आके
उतर खाली.
आके आय
मरशीलच बघ माझ्या दगड टाकीन टाकुरात.
नको आय नको दादा.
उतर खाली. तुमच्या
ओक ओक तिथं बिन पायाचा मोर.
अय्यो, बिन पायाचा मोर कुठे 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 मोर?
अगं तो गेला बघ, पकड त्याला. काना पकडा रे काना. काटा ठेव का यांच्या डोक्यावरती एक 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 एक. काठी जर पडली तर मेलासच माझ्या हातात ना. इचरा इचरा का परत आंबा चोरायला? अरे आंबा चोरायची बापाचा आंबा आहे रे तुमच्या? हा? बापाचा आंबा आहे?
मला कशाला मारत्यास? माझं अजून लगीन व्हायचं आहे आणि माझं लगीन झालं मला पोरं उदार नाही, मग ती तुला आत्ती म्हणणार.
हा. हा. अरे अरे आंबे चोरशील का परत? चोरशील चोरशील का परत? अरे अरे
ठीक आहे, बघा.
तुम्ही पण होता का यांच्या बरोबर?
नाही,
तुझ्या तर हे असलं बी करायला लागलेस होय? मला वाटलं सुधारला असशील, तू पण बिघडायच लागलास व्हय रे.
मी नाही गेले.
तू कोण? मग कोण गेलं?
अगं सई, ऐकून घे की काय म्हणतोय तो.
याचं काय ऐकायचं रे?
अगं सई, दारुड्यानं लावलेली बाटली ते नाही पिली.
ते उद्या शेण खा म्हणाल, खाईल काय ह्यो?
खाल की.
अरे जरा लाका लाजा, निर्लज्जपणाचा नुसती कळ असायचा बघा. अख्ख्या गावात एक एक असे नग शोधून काढले तर भेटणार नाही असली तुम्ही ऐसा. अरे लका जरा सुधार बेवड्यांनो. अरे यांच्याबरोबर होतोस ना आंबा चोरायला तू? होतस काय? नाही होतस का? होतस का तू?
My name is Guppy.
ए
ताईने दिलेली दिसते चापटी आणि हातात काय चपटी.
अरे बेवडी झाले ती नुसती, दारू बी आणून द्यायला लागलेत लोकांनी आता. अरे लका माझं नाना गावात सुधारायसाठी काय काय करते ती गावात, आणि तुम्ही काय करताय रे?
नानानी सुधारायचं गोष्ट.
ए बो ए, उठा रे आणि पळत जा.
ए तोंड काय बघतायस निघित ना. आला मोठा दारू द्यायला लोकांना. तुमच्या तर आईला तुमच्या.
भैया आंबा आंबा.
ताई, आंबे खूपच झालेच वेस्ट आहे, ते खूप बेस्ट. जेवणासोबत दुपारी करतो टेस्ट. कशाला तुम्ही उचलायचं करताय केस्ट?
कष्ट पाहिजे, कष्ट पाहिजे.
ए गेंड्या, माहितीये का आंब कसं पीठ आहे ती? 1200 रुपये पीठ आहे ती.
1200 रुपये कोण म्हणलं तुला?
भैया तुम्हीच म्हणलाय की. हा बरोबर.
माझ्या मैत्रिणीचं घर जात आहे, फुकट आंबा नेऊन निघित ना.
ए निघताय का आणि सोडको तुम्हाला पण.
उलटा चोर कोतवाल.
अय्यो, चल चल चल.
ए बस तरी, असली केली आमची मस्करी.
तुम्ही व्यवस्थित आहे ना?
आम्ही नीट आहे ना, म्हणजे काय आमची कापड पटूस तर वाट बघणार होतास का काय?
असं म्हणजे काय एकट्यानं मार खाल्लायस मी? आमच्या पण फंटरनं मार खाल्लाच असेल की. अरे ती ना हो, अरे त्याला लय फोडलाय वाटतो. अरे लय आवाज येत होता.
ए तुला रित्याचा आवाज आला आणि आमचा आवाज आला नाही.
नाही, तुझा नाही आला.
अगं, उगाच्या उगा दिवस वाईट गेला.
अरे रित्या, तिकडे काय करत बसलायस?
का रे, काय झालं?
अरे तिकडे घरात पाणी आलंय.
पाणी आलं?
अरे मग
पाणी कसं काय आलं?
लागा लागा दिवस वाया गेला. ह्यांच्या नादाला लागलो आणि लिखित काढाय आलो आणि ह्याचं जुळवाय आलो. ए चले भैया, ए चले, ए बाटली चल.
कसा आहे मायकल, गेमा नुसत्या खेळायच्या नसतात तर गेमा करायच्या पण असतात.
भैया तुम्हाला जमत. भैया तुमचं पाय कुठे आहे बघू.
ए अरे अरे राहू दे तर.
भैया बघू बघू.
चॉपसी, सकाळी घरनं येताना तू काय कॉम्प्लेन बिलता का रे?
काय?
अरे तुझी हाईट कशी काय वाढली हाईट?
भैया तुमचा डोळा काय फुटलं काय?
हा
चष्मा काढा, खाली बघा. अहो, बांधा हो बाय हो.
अरे जोकिंग जोकिंग, थांब हाईट मॅच करू दे. काय बोलत होतो मागाशी?
अहो ते रित्या.
ओ ऐ बच्चन फॅमिली इकडे.
My name is Guppy. कशी वाटली कानाखाली पप्पी?
भैया पप्पी नाही, चापटी.
अरे चॉपसी, चापटी देऊ दे नाही तर पप्पी देऊ दे, दिली तर गालावरच ना.
ए गप्पी, शांत बसा, नाहीतर दिन गालावर एक पप्पी.
अरे ज्याला पप्पी मिळायची होती त्याला पप्पी मिळाली ना. जाऊ आता घरी हा? निघायचं. घरकुल योजना पिक्चर
हा.
आलाय फेमस व्हायला, लेकेज काढाय
चले.
आले फेमस व्हायला, लिकेज काढायला. अरे वर वर पर्यंत आपली ओळख आहे, वर वर पर्यंत आपण नुसता फोन नाही लावत तर पाणी पण पोहोचवतो. Don't forget, Guppy is my name. करतो सगळ्यांचाच गेम. <laughs>
भैया तुम्ही आंबा देणार होता ना मला?
आंबे तर नाहीत, माग केळाची बाग आहे, केळ खाणार का?
भैया काय पण बोलताय बी.
हे कुण्या लागा एवढा मार खाऊन बी तुझी जिरली नाही बे. कशाला इकडे आणलेस?
अरे ती मला कळलंय, पल्लवी दररोज मंदिरात येते पाया पडायला, आणि तेवढी तिची ती वय देऊन टाकू मग इथंच.
अरे पण शाळेत दिली असती की, इकडे कशाला?
शाळेत कशाला, कोणी बघितलं बघितलं तर उगाच विषय होईल. तसं पण तिच्याकडे काम आहे माझं.
लागा असल्या कामामुळेच मार खाल्लाय, आता कसलं काम काढलेस?
काय नाही, मला विचारायचं ते प्रदीप तुझं कोण लागतो.
काय? अरे तुका डोके बिके पडलायस का रे? सकाळी पाच्याचा राग बघितलास ना, त्या रागावरनं सरळ सरळ वाटत होतं त्याचा आणि त्याचं काहीतरी चालू आहे. काय लागा? आणि हो, तेव्हा असं बी म्हणलेलास की जाताना माझं आणि त्याचा अख्ख्या गावाला माहित आहे म्हणून. कशा लोक मध्ये मध्ये करतोस भावा, सोडून दे विषय.
ते असू दे काय पण, ते आल्यावर खरं खोटं करून घेऊ आपण.
हे बघ भावा, खरं खोटं करतो, काय विषय झाला आपण तर थांबणार नाही, जाणार पळून.
हे बघ, काय होऊ दे आज मी तिला विचारणार. आणि जर तुला थांबायचं असेल थांब, नाहीतर जाऊ शकतो तू. जा जा तू.
अरे गे बस, कधी जायचं आणि कधी नाही ते माझं मी बघतो. मला नको शिकवूस. आणि पळून जायचं असतं ना तिकडंच गेलो असतो, मार्कात बसलो नसतो उगाच. बघू होऊन जाऊ द्या काय होईल ते काय.
मग थांब इथं गप.
कुणाला आज मंदिरात कसं काय?
अगं काय नाही, असं झालं.
हा घे प्रसाद.
अगं ती तुला तुझी वही द्यायची होती,
वही एवढी खराब कशी झाली?
ती माझ्याकडनं जाताना पडलेली. लय नाही काय झालं, आतमधनं सगळं नीट आहे.
शाळेत दिली असतीस की.
शाळेत कशाला कोणी बघन बघन, त्याच्यामुळे इथंच देऊ म्हणलं.
येऊ मी?
हो.
चल.
अगं पल्लवी, काम होतं तुझ्याकडे.
बोल ना.
अगं जरा बाजूला येऊन बोलायचं होतं जरा.
अय नको नको, एकटीशी बिकटीशी नको, जे काय असेल ते आमच्या समोरच बोलित.
ए, बोलते की त्यांना. चल तू चल. ए हनम्या, तू काय थांबला तोंड कर होय बाजूला.
बोल आता.
अगं तू त्या प्रदीपला ओळखते का ग?
कोण आपल्या वर्गातला?
हा तोच.
हो ओळखते की. का?
कोण लागतो ग तुझा तो?
मित्र आहे, लहानपणापासून घराशेजारी राहतो.
का रे,
नक्की मित्रच आहे ना, दुसरं काय नाही ना तसं?
असं का विचारतोय?
अगं काय नाही, असंच विचारलं.
हेच विचारायचं होतं का?
हो.
ठीक आहे, जाऊ मी.
हो चालेल.